तिला न्याय मिळाला पाहिजे. त्या तिघांना शिक्षा झाली पाहिजे. त्या तिघांकडे तिचे वेगवेगळे व्हिडिओ आहेत.
जर पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल करून नाही घेतला तर काय करायचं?
आम्ही आंदोलन
आंदोलन करूनही नाही ऐकलं तर काय करायचं?
आम्ही
झोपड्या उचकाटून द्यायची, गावाच्या बाहेर काढून द्यायची.
तर पोलीस स्टेशनवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. फक्त 2च दिवसांचा पोलीस स्टेशनला मी अल्टिमेटम दिलाय. 2 दिवसात जर पोलीस स्टेशनने गुन्हा नाही दाखल करून घेतला तर पोलीस स्टेशनवरच सर्वात मोठं आंदोलन होईल.
नमस्कार, मी स्नेहा. गेली अनेक दिवसांपासून एकाच विषयावरती चर्चा चालू आहे, ती म्हणजे 21 नोव्हेंबरला अल्पवयीन मुलीने आत्महत्या केली. त्या आत्महत्याचं कारण हे आहे की गावातील शाळेच्या बाजूलाच काही झोपड्या आहेत आणि त्या झोपड्यांमधले काही मुलं त्या मुलींना त्रास देत आहेत. शाळेत जाणाऱ्या प्रत्येक मुलीला हा त्रास होतोय आणि हाच त्रास काही मुली घरी सांगायला घाबरतायत. अश्लील त्या मुलींचे व्हिडिओ बनवले जातात आणि त्यांना टॉर्चर केलं जातं. त्यामुळे चासमधील एका मुलीने आत्महत्या केली आणि माझ्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर अनेक महिला या ठिकाणी जमल्यात. प्रत्येक घरात एक मुलगी आहे आणि ह्याच मुलींचं भवितव्य आज अंधारात आहे असं वाटतंय. कारण जर शाळेत जाताना तुम्ही बघितलं तर अजिबात सेफ्टी नाहीये आणि त्याच शाळेच्या बरोबर खालच्या साईडला 2-3 झोपड्या आहेत आणि त्या झोपड्यांमधले मुलं मुलींना त्रास देत आहेत. पण आपण काही महिलांशी बोलूया. ज्या मुलीने आत्महत्या केली त्या मुलीची आई आपल्या सोबत आहे, त्या थोडंसं बोलतील.
मी तिची आई आहे. माझ्या मुलीने 21 तारखेला छताला गळफास लावून फाशी घेतली. माझा आरोप आहे त्या मुलांनी टॉर्चर करून, त्या झोपड्यांमधली मुले आहेत आणि त्या मुलांची
तिची ही परिस्थिती नाही आज बोलण्याची. इथं उभ्या असणाऱ्या प्रत्येक घरातली मुलगी संत ज्ञानेश्वर विद्यालयात जाते, शिकते, परंतु त्यांना जरी आपण विचारलं तर येणाऱ्या जाणाऱ्या मुलींना किती त्रास सहन करावा लागतोय, ही मुलं कशा पद्धतीनं मुलींना त्रास देतात, टॉर्चर करतात. आणि आता आपण तिच्या वडिलांशी, ज्या मुलीने आत्महत्या केली तिच्या वडिलांशी पण बोलण्याचा प्रयत्न करूयात. ते घडलेला सगळा प्रकार आपल्याला सांगतील.
मी संतोष मुटके. माझ्या मुलीने 21 तारखेला आत्महत्या केली, फास घेऊन आत्महत्या केली. मला त्या दिवशी म्हणजे मी ज्या टायमाला फाशी घेतली मला धक्का बसला होता. पोलीस स्टेशनला गेल्यावर मी माझं स्टेटमेंट दिलं, पण मला काही कल्पना नव्हती. मी आपलं साधं स्टेटमेंट दिलं, पण नंतर मला समजलं का काय ते असल्याचं तिला ब्लॅकमेल करून तिला ते बाहेर बोलत होते.
ब्लॅकमेल करत होते म्हणून तिने आत्महत्या केली. आणि त्याच्यावर प्रशासन, पोलीस प्रशासन त्याच्यावर काहीच कारवाई करत नाही. संशयित म्हणून त्यांची नावं दिले असताना सुद्धा त्यांनी आजपर्यंत काहीच कारवाई केली नाही. माझ्या मुलीची वह्या, पुस्तकं सर्व काय घेऊन गेले. आज 13 दिवस झाले. फक्त 5 वह्या दिल्या त्यांनी, कोऱ्या वह्या होत्या 5 वह्या, बाकीचे सापडत नाही म्हणून त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलेली. गुन्हा दाखल केलाच नाही. फक्त ते म्हणतात आमच्याकडे काही
बरोबर.
एव्हिडन्स नाही आणि तुम्ही हे मिटवलं मग तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. म्हणजे आम्हाला धमकी देतात का तुमच्यावर गुन्हा दाखल होईल म्हणून. तुम्ही अजून एखादी मुलगी आणा, मग आम्ही गुन्हा दाखल करून घेऊ आणि मग आम्ही त्यांना उचलू.
म्हणजे त्या मुलीची आत्महत्या झाली असं बोल.
हा, म्हणजे त्या अजून 5-6 मुलींची आत्महत्या झाली पाहिजे असं त्यांना वाटते. ते संशयित कोयते आणि बंदुकीचीच भाषा करतात ते गावामध्ये. जो व्हिडिओ भेटला ना त्याच्यामध्ये पण ते चॅटिंग बिटिंग भेटत, तिथं कोयता घेऊन येऊ का बंदूक घेऊन का, हीच भाषा आहे त्यांची.
ज्या मुलीने आत्महत्या केली तिचा भाऊ वेदांत, ज्याने घडलेला सगळा प्रकार बघितला आणि त्याच्या पायाखालची जमीन हादरली. आपण त्याच्याकडून थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की नक्की त्या दिवशी काय झालं होतं आणि काय पाहिलं त्याने आणि कोणाला सगळ्यात आधी सांगितलं. वेदू, काय झालं होतं त्या दिवशी?
त्या दिवशी माझ्या दीदीने फाशी घेतली होती. मी सगळ्यात पहिलं माझ्या पप्पा गेलो होतो. माझे पप्पा बोलले की ना माणसाला बोलव. पप्पाने मी माणसाला बोलावलं. माणसांनी त्या माझ्या दीदीला ते फासातून काढलं आणि पोलिसांनी ते नेलं.
आता माझ्यासोबत अशा व्यक्ती आहेत की ज्यांची मुलगी ही घटना घडल्यापासून किंवा त्याच्या 2 दिवस आधीपासून शाळेतच जात नाही. नक्की काय प्रकार आहे, का जात नाही तुमची मुलगी शाळेत?
ती शाळेत जायला घाबरते, म्हणजे ती सांगत नाही. कारण मी तिला विचारते पण ती सांगत नाही.
हो.
फक्त म्हणते की मला शाळेत नाही जायचं, ते मला हॉस्टेलला टाक, पण तिकडे नाही जाणार मी शाळेत.
मग अरे बापरे.
आणि अशी कंडिशन आहे की ह्या गावापासून ती शाळा जवळ आहे, आपण मंचरला पण नाही टाकू शकत, नेणार आणणार कसं ना. आणि जर मुली सेफली जर तिथपर्यंत जाऊ शकत नाही तर त्या मुलींना घरी ठेवणार, अडाणी ठेवणार का आपण? मग त्याच्यावर काहीतरी कारवाई झालीच पाहिजे.
मग तुम्ही ह्या संदर्भात शिक्षकांशी बोलले नाही का की आमची मुलगी का शाळेत यायला मागत नाहीये म्हणून?
ते म्हणजे शेगर सर आले होते तिला न्यायला, पण ती स्वतः जातच नाही. ती कारण पण सांगत नाहीये. तिने फक्त एकच धरले की मला त्या शाळेत जायचं नाहीये, तू मला हॉस्टेलला टाक, ती एवढंच सांगते.
आपण जर बघितलं तर 3000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेलं हे चास आणि ह्या चासमध्ये दिवसाढवळ्या शाळेत जाणाऱ्या प्रत्येक मुलीला त्रास होतोय आणि याला जबाबदार कोण? शाळेतले शिक्षक. शाळा 5 वाजता सुटते तोपर्यंत शाळेचे शिक्षक ह्या गोष्टीला जबाबदार धरू शकतो आपण. त्याच्यानंतर 5 नंतर जेव्हा शाळा सुटते त्यानंतर त्या मुलींचं रक्षण कोण करणार? घरी आई वडील, प्रत्येकाच्या घरी शेती आहे, प्रत्येक लोक कामाला जात आहेत, हातावरचं पोट आहे, मुलींचं संरक्षण रक्षण कोण करणार? ह्या घटनेला कोण जबाबदार? मुळातच शाळेबाहेर किंवा शाळेच्या खालच्या साईडला वस्ती करून हे लोक राहत आहेत आणि ह्या वस्तीतलेच लोक 2-3 मुलं मुलींना त्रास देतात, टॉर्चर करतायत, त्यांचे व्हिडिओ बनवतायत आणि त्यानंतर मुली आत्महत्येला प्रवृत्त करतायत मुलींना. तर याला जबाबदार कोण? आमची म्हणजे आमच्या चासवासियांची एवढीच मागणी आहे की याला जबाबदार असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, म्हणजे ते तिन्ही मुलं असतील त्याला त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा ती शाळेच्या तिथे जी त्यांनी वस्ती केली आहे ती उठवा, त्यांना गावाच्या बाहेर ठेवायचंय, गावात ठेवायचंय, ते सर्वस्वी पोलीस स्टेशन आणि गावातले काही गाव पुढारी ठरवतील. आपल्यासोबत सुनील बारवे.
नमस्कार, मी सुनील रामचंद्र बारवे, संत ज्ञानेश्वर विद्यालयाचे उपाध्यक्ष. आणि मला अचानकच घटना कळली. मी त्या दिवशीच गावाला आलो होतो आणि त्यावेळेस माझ्या सामनीच ॲम्ब्युलन्स गेली. मी चौकशी केली की काय प्रकारे काय नाही, तर मी काय इथं जास्त नसतो पण काहीतरी येतो. पण मला ते ऐकून मला फार धक्का बसला आणि ते ऐकून माझं म्हणजे मन एवढं भावरलं नका, विचारू नका. उद्या आज ठीक आहे, आज त्यांची मुलगी आहे, उद्या माझी मुलगी असू शकते, उद्या आणखी कोणाची मुलगी असू शकते, पण ज्यांनी काय जे काय केले तो गुन्हा 100% झालाच पाहिजे आणि त्याच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. मला असं वाटतं की त्या मुलीला न्याय भेटला पाहिजे. तर कुणी का असा नाही, पण कुणी असो. आणि मला तर कळलंय की ती झोपडपट्टीतली माणसं आहेत, ती भले कुणाची असो, भले कुठलीही असानी, आम्हाला त्याची गरज नाही. माझं एकच मत आहे की त्या माणसांना कठोर कारवाई झालीच पाहिजे, 100% झाली पाहिजे, मग तो कुणी का असानी, परत जवळचा तरी त्याच्यावरती सुद्धा कारवाई झालीच पाहिजे. मला वाटते या मुलांवरती कडक कारवाई झाली म्हणजे झालीच पाहिजे आणि त्यासाठी मी त्यांच्या सामने 100% खंबीरपणे उभा राहणार आहे. उद्या कुणी असू द्या, हे गावचे लबा लबा लांडगे असतील, कुणी असेल, कोणताही लांडगा असू द्या, कोण झगडा झाला तर मला ते माहीत नाही, सॉरी. फक्त या गोष्टीचा न्यायनिवाडा झालाच पाहिजे. का आता उद्या आज आमची शाळा आहे, त्या शाळेवरती उद्या पुन्हा शाळेत कुणी मुलगा येणार नाही, उद्या ती शाळा बंद पडू शकते. मी प्रत्येकाला बोलायचा प्रयत्न केला पण याच्यामध्ये कुणीही लक्ष घालत नाही. मी आतापर्यंत भरपूर ठिकाणी प्रयत्न केला, मी 5 दिवस इथं आलोय, मी प्रत्येकाला सांगतोय अरे काहीतरी बोला, त्यांना काहीतरी शिक्षण द्या, काहीतरी करा, पण कुणी त्याच्यावरती अजून मार्ग काढलेला नाहीये. तर माझी वैयक्तिक इच्छा एकच आहे की जो आहे ना त्याला गुन्हेगाराला शासन झालं म्हणजे झालंच पाहिजे. आणि तो अजून कोण बडवे असतील ना मला सांगा, मी आणि ऐका, पुरुषांना माझी एवढी विनंती आहे की बघा आज गरिबाचं लेकरू गेले, आज अजून कुणाचं लेकरू जर गेलं तर मला वाटतं की कुणाची वाईट गोष्ट घटता करू नये. त्यासाठी पोलिसांनी माझ्याकडे एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे आणि त्या लवकर त्याला अटक झाली पाहिजे.
आता जो जो काय प्रकार झालेला आहे त्याच्या संदर्भात मी माझ्या कुटुंबातील व्यक्ती अक्षरशः गेलेली आहे. मला थोडं वाईट वाटतं या गोष्टीचं. आमची मुलगी गेली तर अशी दुसऱ्यांची मुलगी जाऊ नये, आमचा हा पहिला हेतू आहे. याच्यात जी मुलं अडकली आहे किंवा ज्या मुलांनी ब्लॅकमेल केले आहे किंवा धमकी पण दिली आहे त्यांना मी तर म्हणतोय फाशीच झाली पाहिजे. हा पहिला मूळ मुद्दा आहे. मुळात ही मुलं रोडच्या कडेला उभे राहून ही दमदाटी देतात, मुलींना चॉकलेट किंवा पैसे देऊन मुलींचा गैरवापर करतात. यांना पहिली शिक्षा आणि ह्या पोलिसांनी पांघरून घालतात. ही पोलिसं हे काय बोलतात, हे डायरेक्ट बोलतात त्या मुलींनी चिठ्ठी लिहून ठेवली असती तर आम्ही गुन्हा दाखल केला असता. ही पोलिसं अशी बोलतात. आता दुसऱ्या मुलींनी ते बोलतात, दुसऱ्या मुलींनी हे काय म्हणतात त्याला, लेखी नाही नाही लेखी दिली पाहिजे तर आम्ही गुन्हा दाखल करू, नाहीतर करणार नाही, असे डायरेक्ट पोलीस आम्हाला म्हणतात.
आत्महत्या लेखी लेखी दिल्या बर, नाही तर करणार नाही.
आणि ते पण गावातले ते पोलीस म्हणतात, गावातली लोक पण पुढारी पण त्यांना सांगतात का गुन्हा दाखल करू नका. ही पण गावातले पण आता ही चर्चा आहे. म्हणजे आम्ही स्वतः ऐकलेले आहे, आम्ही तिथं प्रत्यक्ष हजर राहिलेले आहे. असं कोणाला पांघरून घालू नका, माझ्या घरातली व्यक्ती गेली असं दुसऱ्यांच्या घरातली व्यक्ती जाऊ नये, हीच माझी पहिली नम्र विनंती आहे. आणि यांना कठोर कारवाई झाली पाहिजे. मी तर या मताचा माणूस आहे, त्यांना फाशी झाली पाहिजे. आणि त्यांच्याकडे सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ काढलेला आहे आणि ब्लॅकमेल करतात. मी ग्रामपंचायत कर्मचारी आहे, माझ्या उद्या दबाव येणार आहे. हे सगळ्या गोष्टी मी आता सरळ बोलणार. माझ्या घरातली व्यक्ती गेली असे दुसऱ्यांच्या घरातली व्यक्ती जाऊ नये, माझी हीच अपेक्षा आहे.
महाराष्ट्रात अनेक घटना घडल्यात, सगळ्या पेपर आउट झाल्यात.
पण आजही झाली.
ही आज चास गावामध्ये झाली, ही काही पेपर आउट नाही झाली. याच्यात काहीतरी पुढाऱ्यांचा सहभाग असल्याशिवाय ही बातमी दाबली गेलेली, याचा उलगडा झाला पाहिजे, हीच आमची विनंती.
Yes yes yes.
माझ्याही घरात 3 मुली आहेत. मला असं वाटतं ह्या मुलीला न्याय मिळायला पाहिजे. ही मुलगी सुद्धा माझी भाचीच आहे, त्यासाठी तिला न्याय मिळायलाच पाहिजे. त्याच्या पाठी कुणीही असू त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. आणि प्रशासनाने काही कारवाई करायची ती 2 ते 3 दिवसात करावी.
आपण बघतोय की प्रत्येकाची प्रतिक्रिया ऐकून प्रत्येकाला संताप येईल असं आपल्या गावातीलच काही तीन तरुण ज्यांची नावं समोर येत आहेत ते वागतायत. आता आपण नववीला ही मुलगी सानवी बारवे, तिच्याशी आपण चर्चा करूया. नक्की काय म्हणणं आहे तिचं ते पण आपण जाणून घेऊया.
हे हातात पकडायचं, खरं सांगतो कुठं वरती.
हा बेटा, तू खरं सांगा.
मी सानवी महेश बारवे. मी आत्ता 9वीत शिकते. माझ्या मैत्रिणीसोबत जे घडलं ते दुसऱ्यांसोबत घडू नये. तिला न्याय मिळाला पाहिजे. त्या 3 मुलांना शिक्षा झाली पाहिजे. त्या तिघांकडे तिचे वेगवेगळे व्हिडिओ आहेत. तिला न्याय मिळाला पाहिजे. त्या तिघांना शिक्षा झाली पाहिजे.
जाऊ दे, ठीक आहे, ओके.
ते हत्यारं दाखवून धमकी देतात, व्हिडिओ व्हायरल करतात, मुलीला ब्लॅकमेल करतात. तर हा पूर्ण प्रकार स्टॉप झाला पाहिजे. तिच्यासारखं दुसऱ्यांना त्रास झाला पाहिजे नाही. मी इथून पुढे जर त्या तिघा चौघांना शिक्षा झाली नाही तर मी शाळेत जाणार नाही.
आणि तुम्ही हा सगळा प्रकार शाळेत शिक्षकांना सांगितला नव्हता का कधी?
शिक्षकांना सांगितलं तर शिक्षक बोलायचे हा हा, शिक्षक दुर्लक्ष करतात त्याच्याकडं. शिक्षक लक्ष देत नाही, शिक्षक दुर्लक्ष करतात. आता ही घटना झाल्यापासनं त्याच्यानंतर आठवडाभर फक्त मुलींच्या प्रोटेक्शनसाठी रस्त्याने उभे राहतात फक्त. इथून मागं असं काहीच नव्हतं, फक्त आता आता त्यांनी हे केलंय. तर शिक्षकांना पण असं सांगा, मुलींना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला पाहिजे नाही, नाहीतर मी शाळेत जाणार नाही, दुसऱ्यांना पण शाळेत जाऊ देणार नाही.
महत्वाचं बोलले.
आपण जर बघितलं तर पोलिसांनी ही घटना घडल्यानंतर गावात चौकशी केली, शाळेत गेले, शाळेतून पुन्हा त्या मुलीच्या मैत्रिणींकडे गेले, चौकशी केली, त्यांना ती नावं पण कळाली. मग पोलिसांनी गुन्हा दाखल करून का नाही घेतलं? पोलिसांनी त्या मुलांना चौकशीसाठी सुद्धा बोलवलं नाही अजून. आणि जर तिचे घरचे पोलीस स्टेशनला गेलेच तर म्हणतात अजून एखाद्या मुलीला ना तिने तक्रार देऊ द्यात, मग आम्ही गुन्हा दाखल करून घेऊ, मग आम्ही कारवाई करू. आताच 9वी 10वीतल्या त्या मुलीने सांगितलं की कशा पद्धतीने मुलं त्यांना त्रास देतात. तिने अक्षरशः रडली ती आज कॅमेऱ्यासमोर. मग अजून कोणत्या गोष्टीची पोलीस वाट पाहतायत? पोलिसांनी असं देखील सांगितलं की तुम्ही ह्या गोष्टीत जास्त काही पडू नका, नाही तर आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू.
संबंधित युवकांकडे कोयता, गावठी कट्टे आणि रिव्हॉल्व्हरसारखी हत्यारे असून त्या हत्यारांचा धाक दाखवूनही त्यांनी काही मुलींना धमकावल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणात पोलिसांची भूमिका संशयास्पद असून पोलिसांनी योग्य ती कारवाई केली नाही तर शेकडो महिलांना घेऊन घोडेगाव पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून आंदोलन करणार असल्याचा इशारा समर्थ भारतच्या संपादिका स्नेहा बारवे यांनी दिला आहे.
जर पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल केला नाही तर आज जे महिला आणि जे ग्रामस्थ आपण बघतोय त्याच्यापेक्षा आता हे कमी वेळात एकत्र आलेत. अजून तर आम्ही अर्ज बनवलाय, निवेदन देणार आंदोलनाचं. त्यात जर आपण बघितलं तर 150-200 महिलांच्या सह्या झाल्या त्यात, आणि ह्या सह्या अशाच झालेल्या नाही, कारण प्रत्येकाच्या घरात मुलगी आहे. ह्या इथे ज्या महिला जमल्यात ना त्या प्रत्येकाची एक तरी मुलगी संत ज्ञानेश्वर विद्यालयात शाळेत शिकते. आणि जर पोलिसांनी गुन्हा दाखल करून नाही घेतला तर येत्या काळात आम्ही 2च दिवसात आम्ही आंदोलन करू. आता मी ह्याच महिलांना विचारते की जर गुन्हा दाखल करून घेतला नाही पोलीस स्टेशनने तर करायचं काय? जर पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल करून नाही घेतला तर काय करायचं?
आम्ही आंदोलन करणार.
आणि आंदोलन करूनही नाही ऐकलं तर काय करायचं?
झोपड्या ऊस काटून द्यायची, गावाच्या बाहेर काढून द्यायची, व्हायची नाही अजिबात. ती परगावची आलेली, ती पोटवर आहे, त्यांनी इथं थांबायचं नाही अजिबात, त्यांनी निघून जायचं. आज माझ्या मैत्रिणीला एवढं दुःख झालंय का दुःख 13 दिवसात त्यांनी काही सुद्धा करू शकली नाही. त्यांनी गुन्हा दाखल करून घ्यायला पाहिजे होता ना, वया पुस्तकं नेली तरी.
वह्या पुस्तकं नेऊन सुद्धा आज 5च वह्या रिटर्न येत आहेत आणि ते सांगतायत की गहाळ झाल्या. गहाळ झाल्या याचा अर्थ काय? एवढ्या सेन्सिटिव्ह गोष्टीमध्ये जर वह्या पुस्तकं गहाळ होत असतील तर पोलीस स्टेशनवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. आणि मला एकच सांगायचंय, हे फक्त 2च दिवसांचा पोलीस स्टेशनला मी अल्टिमेटम दिलाय. 2 दिवसात जर पोलीस स्टेशनने गुन्हा नाही दाखल करून घेतला तर पोलीस स्टेशनवरच सर्वात मोठं आंदोलन होईल.